आमच्याकडे non veg fusion sizzler, Chinese non veg sizzler, tandoori non veg sizzler, continental chicken sizzler, mutton chop sizzler तसेच vegetable sizzler, Chinese vegetable sizzler, tandoori vegetable sizzler, continental vegetable sizzler मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स, पन्नास पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क नव्वद अकरा सत्याऐंशी बारा शून्य एक.
एटीएम मशीन फोडून पैसे चोरण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला होता, मात्र हा प्रयत्न अयशस्वी ठरला. त्यानंतर मशीनच जळून खाक झाल्याची घटना समोर आली आहे. डोंबिवली पश्चिमेतील महात्मा फुले रस्त्यावरील साईबाबा चौकात स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम मशीन आहे. या मशीनमधील रोख रक्कम अज्ञात इसमाने शनिवारी रात्री एक ते दोन वाजण्याच्या सुमारास चोरण्याच्या उद्देशाने एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न फसल्यानंतर चोरटा पळून गेला. दरम्यानच्या काळात एटीएम मशीनमधील विद्युत यंत्रणा गरम होऊन एटीएम मशीनसह यामधील एकवीस लाख अकरा हजार रुपयांची रक्कम जळून खाक झाली. या चोरट्याने एटीएम मशीनमधील रोख रक्कम चोरण्याच्या उद्देशाने एटीएम खोलीत प्रवेश केला. धारदार कटरच्या सहाय्याने एटीएम मशीन फोडून रोख रक्कम काढण्याचा प्रयत्न केला. एटीएम मशीनचे संरक्षक कवच कठीण असल्याने ते चोरट्याला तोडता आले नाही. त्यानंतर मशीन तुटत नाही म्हणून चोरटा निघून गेला. त्यानंतर मशीनची तोडफोड झाल्याने आतील विद्युत यंत्रणा गरम झाली आणि अतिउष्णतेने मशीनमधील रोख रक्कम संरक्षित पेटीसह जळून खाक झाली. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.